बाजूच्या परिसरात पाऊस पडून संपूर्ण नदी नाले वडे वाहूनच नदीला पाणी जाते. त्यामुळे आमच्या पण गावचं त्यांनी सरसकट पंचनाम्यामध्ये उल्लेख केला.
याबाबत प्रशासन मात्र उदासीन भूमिकेत दिसते.
आत्मदहन करावं आणि राखेल ओतून किंवा पेट्रोल ओतून आम्ही इथे संपू कचेरी समोर, ही आमची भूमिका आहे.
आमचे शेत सगळं पाण्यात आहे, पिकं सगळी पाण्यात गेली. ते अशी
राज्याचा प्रमुख माढ्या दौऱ्यावर आल्यानंतर सांगतोय की सरसकट पंचनामे करावं आणि उपमुख्यमंत्री सांगतात सरसकट पंचनामे करावं. मग प्रशासनाला अजून आदेश कोणाचे पाहिजे?
एक जरी गाव ठेवलं नुकसान भरपाईपासून तर आम्ही चक्काजाम पुणे हवे अडवून सर्व शेतकरी तालुक्यातली गोळा होऊन बसणार. एक ठिकाणी
शुभ तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मोहोळ तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या मागचा उद्देश की ज्या शेतकऱ्याची अतिवृष्टी झालेली आहे पावसाने, परंतु ज्या ठिकाणी मंडल काही वगळण्यात आलेले आहे आणि त्याला पुरेशी मदत खरं तर प्रशासनाकडून आणखी मिळत नाही अशा पद्धतीने. कारण शेतकरी संघटनेची मागणी काय बाबा, आता या ठिकाणी खरं तर तालुक्यातील शेतकरी आले आणि त्यांची मागणी काय आहे आणि कशा प्रकारचं त्यांचं नुकसान झालेलं आहे ते आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, काय नाव तुमचं?
माझं नाव रमेश सत्यवान डोके, मी राहणार इंचगाव. माझं गाव वाघोली मंडळमध्ये येत आहे. तालुक्यामध्ये 7 मंडळ आहेत टोटल, त्याच्यामध्ये 5 मंडळ घेतलेत, परंतु आमच्या 2 मंडळाचा समावेश केला नाही. त्याच्यामध्ये आमचं वाघोली एक मंडळ आहे. खरं तर आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे की पाऊस हा नदीकाठी फक्त पडत नाही, आजूबाजूच्या परिसरात पाऊस पडून संपूर्ण नदी नाले वडे वाहूनच नदीला पाणी जाते. त्यामुळे आमच्या पण गावचं त्यांनी सरसकट पंचनाम्यामध्ये उल्लेख केला पाहिजे. एकीकडे दुष्काळाचं सावट असतं, पाऊस हा मे महिन्यापासून गेले 5 महिने पाऊस पडतोय. शेतकऱ्याला कोणतीही पिकं त्यांनी म्हणजे पावसाने करू दिली नाहीत आणि कुठल्याही शेतीला फिक्स हमीभाव नाही. त्यातच सरकारनं मध्ये अजून 15 रुपये प्रति टन सभासदाच्या ऊसातून कट करायचा निर्णय घेतलाय, तो सुद्धा आम्हाला अमान्य आहे.
शासनानं काय केलंय, जरी 5 मंडल घेतले असले त्या मंडलमधले काही गावं वगळले. आता माझं गाव गोटेवाडी हे अगदी रामहिंगणी शेजारी, नांदगाव शेजारी, मुंडेवाडी शेजारी. माझ्या स्वतःच्या 10 फूट पाणी शेतात उभं आहे. मी संपर्क साधला, तलाठी सर्कल यांचे संपर्क साधला, ते म्हणले 2-3 दिवसात तुमचं नियोजन चालू आहे, फक्त म्हणतात, पण प्रत्यक्ष येऊन काय पाहणी किंवा तुमचं पंचनामा करायचं करणार आहे आम्ही, असं आश्वासन ठोस देऊ शकत नाही ती. त्यामुळे आम्ही तहसील कार्यालयाकडे आलो. नंतर संघटनेचं आंदोलन म्हणलं तर आम्ही थांबलो. ज्यांनी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्याला नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. महापूरवाल्याला तर अगदी आधी लवकर द्या, तात्काळ द्या त्यांना सुद्धा, त्यांचं पूर्ण गेलेलं आहे वाहून. पण बाकीच्या तालुक्यातल्या एकाही गावाला वंचित ठेवू नका. आणि आपले आमदार सुद्धा राजाभाऊ खरे साहेबांना सुद्धा भेटलो मी, आमदार साहेब ही सगळी गावं घ्यायला लावा. 6 मे पासून पाऊस येतोय, त्यावेळेला शेंगा भुईमुगाच्या वाहून गेल्या, त्याचे पंचनामे झालेत पण आणखी त्याचा मोबदला दिलेला नाही. मे महिन्यापासून नुकसान जे जे झालंय त्याचा पंचनामा झालेला असून सुद्धा सरकारनं 1 रुपया शेतकऱ्याला मे महिन्यापासून दिला. आज 6 महिने झाले पाऊस पडतोय, एकाही शेतकऱ्याला तहसील कार्यालयाकडे सुद्धा यावं का तिथं घरीच आत्महत्या करून मरावं अशी अवस्था निर्माण झालेली आहे. त्यांना मोहोळला येण्याची सुद्धा परिस्थिती राहिलेली नाही, का तर त्यांचं एवढं आर्थिक मोठं नुकसान झालंय. म्हणून शासनानं तात्काळ सरसगट पंचनामे करून सगळ्याला नुकसान भरपाई द्यावी आणि पुन्हा शेतकऱ्याला उभा राहायचं असेल तर तुम्हाला एकच मार्ग की शेतकऱ्याला सहकार्य करणं आणि पूरग्रस्ताला तर अगदी 4-2 तासात मदत द्यायला पाहिजे, पण ह्यांचं आणि तिकडं सुद्धा लक्ष कमी आहे. जेवढं पाहिजे तेवढा रिस्पॉन्स त्या पूरग्रस्त भागाकडे सुद्धा नाही. काय काय लोक तशी थोडीफार मदत प्रणितीताई शिंदे असतील आणि मोठमोठे बाहेरच्या सुद्धा पुढाऱ्यांनी केलेले आहे, पण आपलं कर्तव्य म्हणून पालकमंत्र्यांनी स्वतः येऊन मदत करायला पाहिजे. सरकारची जी भूमिका आहे ती आता एकंदरीत माझी मागणी अशी आहे, जर तुम्ही मोहोळ तालुक्यातलं एक जरी गाव ठेवलं नुकसान भरपाईपासून तर आम्ही चक्काजाम पुणे हवे अडवून सर्व शेतकरी तालुक्यातली गोळा होऊन बसणार.
मागणी काय आहे एकंदरीत?
एक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हवे अडवला जाईल, वडवळ टॉप अडवला जाईल, मोहोळ अडवलं जाईल, तिकडे पाकणी टॉप अडवलं जाईल, इकडे देवडी टॉप अडवलं जाईल. कुठंही तुम्ही म्हणताल एक ठिकाणी अडवलं म्हणून दुसरा पर्याय मार्ग काढतील, पर्याय सुद्धा मार्ग आम्ही शेतकरी शासनाला काढू देणार नाही.
तर सुरुवात तर आज केली, पुढे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहे.
एकंदरीत या ठिकाणी खरं तर शेतकऱ्याची आता अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु प्रशासनाने एक मंडळ त्या ठिकाणी वगळलंय, त्यामुळं खरं तर शेतकऱ्याची आक्रमक प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते. काय सांगाल एकंदरीत?
मी टाकळी मंडळातून येतो. टाकळी मंडळ सुद्धा यामध्ये शासनाची अशी दुटप्पी भूमिका आहे की फक्त नदीच्या कडेच्याच लोकांचं, त्यांना बी पुरेसा निधी काही शासनाने दिलेला नाही, कारण नदीच्या कडेची लोक तालुक्यात येऊन ओरडत असतात सतत. अशा परिस्थितीमध्ये शासन, प्रशासन, शासकीय पदाधिकारी, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की तातडीची मदत देऊ, घराचे पंचनामे करा, घरा पडझडीचे पंचनामे करा. याबाबत प्रशासन मात्र उदासीन भूमिकेत दिसते, कारण फक्त नदीच्या कडेला जाते आणि टेकावरची जी गावं असतात, टेकावरच्या गावाचं बी शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ते प्रत्यक्षात तलाठी, सर्कल आणि यांनी गावफेरी केलेली नाही कुठल्याही गावामध्ये जाऊन, आणि त्या गावामध्ये फिरून प्रत्यक्षात काय किती गुडघ्या एवढं पाणी आहे बाबा, त्या शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय हे कुठेही पाहिलेलं या तालुक्यामध्ये दिसत नाही. तर प्रशासनाला विनंती आहे, आम्ही ह्या प्रशासनाच्या बाबतीत आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय. आणि येथून पुढे शासनाला अशी विनंती आहे की सगळ्या शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करावेत. पंचनामे न करता प्रत्यक्षात फेरी करून त्या गावामध्ये शिवार फेरी करून प्रत्यक्षात बघून त्या झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई द्यावी अशी आम्ही विनंती करतो.
आणखीन या ठिकाणी काही शेतकरी आहेत. आणखी
नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, सिद्धराम गोविंद वाघमोडे. मी एक शेतकरी असून नजीक पिंपरीत अतिवृष्टी झालेली आहे आणि 8 पाझर तलाव नजीक पिंपरीत आहेत. प्रत्येक तलावाचं पाझराचं पाणी सगळ्या शेतात येतंय. हे 2,25,000 खर्च करून मी घेवडा लावलेला आहे आणि तुरी जवळजवळ माझ्या 4 एकर तुरी ते सगळ्या पाण्यात आहे, ते सध्या पाणीच आहे तिथं. आणि टाकळी सिकंदर हे मंडळमध्ये आमचं गाव येतंय आणि प्रत्येक तलाठी असो किंवा मंडल अधिकारी असो किंवा कृषी अधिकारी असो, ह्या लोकांना मी वारंवार भेटून तर ते म्हणते की तुमचं गावच नाही, प्रत्यक्ष आमचं गाव पाण्यातच आहे. सरसकट पंचनामा नजीक पिंपरीचं करावं ही आमची मागणी आहे मुख्य. आणि पाणी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनी यावं, तहसीलदार साहेबांनी यावं, कलेक्टर साहेबांनी आमच्या गावात यावं आणि स्वतः उभा राहून पंचनामा करावं.
जर तुमची आता जर मंडळ तुमचं सहभागी नाही केलं तर काय भूमिका असणार आहे?
हे मंडळ आमचं हे गाव घेतलंच पाहिजे नजीक पिंपरी हे गाव आमचं.
न घेतले तर काय भूमिका असेल?
नाही घेतलं तर आम्ही चक्काजाम करू, रस्ते अडवू आणि आत्मदहन करू आणि राखेल ओतून किंवा पेट्रोल ओतून आम्ही इथं संपू कचेरी समोर. ही आमची भूमिका आहे.
एक मिनिट. एकंदरीत खरं तर या ठिकाणी आहेत, या ठिकाणी शेतकरी महिला सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाले. काय काय मागणी?
आमची मागणी की सरसंगट सगळ्यांना पिकांचे नुकसान आम्हाला भरपाई पाहिजे. जामगाव खुर्द आमचे शेत सगळं पाण्यात आहे, पिकं सगळी पाण्यात गेली.
काय झालं तुमची शेती?
ते अशी म्हण आमचे ऊस होते, उडीद होते, कांदे होते, पंचमन्ना आम्ही काय झालेले नाही.
काय काय होते? पंचनामा झाले नाही.
असे म्हणले होते की सरसंगट आम्ही देऊ, पण असे काय दिलेले नाही. मग अशी म्हणते तिकडं पाऊस पडलाय का, नदी आहे का, नदीला पाणी आले का? मग आमच्या जामगावात भरपूर पाऊस पडलेला आहे. अतिदृष्ट मदत नाही मिळाली, काही सुद्धा नाही मिळाली.
प्रशासनातून काय मदत मिळाली का नाही?
शुभम सर्जेराव बाबर एनके गावचा शेतकरी आहे. या ठिकाणी आमचं मंडळ भैयासाहेबांनी सांगितलं तसं वगळलेलं आहे. फक्त नदीकाठची 3 मंडळ घेतली ते, परंतु 15 मे पासून पावसाला सुरुवात झाली. उन्हाळ्यापासून पावसाला सुरुवात झाली. 5 ते 6 महिने झालं पाऊस पडतो सततचा. उजनीतून कॅनलला आलेलं पाणी आणि वरून पडणारा पाऊस यामुळे शेतांना पाझर फुटलं, डबल पाणी झालं सगळीकडे. मग प्रशासनाचं अजूनही मत आहे, परंतु अजितदादा दौऱ्यावर आल्यानंतर काय म्हणले की सरसकट पंचनामा करा. त्यांना डिप्युटी आपले ते उप कलेक्टर होत्या, त्यांनी सांगितले की 45-65 मिलीमीटर पाऊस नाही त्या ठिकाणी आम्ही केलेलं नाही. पण अजितदादा काय म्हणले की सततच्या पावसानं नुकसान झाले सरास घ्या. मग राज्याचा प्रमुख माढ्या दौऱ्यावर आल्यानंतर सांगतोय की सरसकट पंचनामे करावं आणि उपमुख्यमंत्री सांगतात सरसकट पंचनामे करा. मग प्रशासनाला अजून आदेश कोणाचे पाहिजे हे तर आम्हाला समजलं नाही. आणि ज्या टायमाला मोहोळ तालुक्यातल्या इतर जिल्ह्यातल्या इतर तालुक्यामध्ये जे सोशल मीडियावरती आमदार टाकतात की 50 कोटी तालुक्याला मिळाले, 60 कोटी मिळाले, मग आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी असक्षम आहे का असं आम्हाला शंका येते. त्यामुळं जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष उमेशदादा असतील किंवा जे जे भारतीय जनता पार्टीचे पुढारी असतील, आमदार राजाभाऊ खरे असतील, भैयासाहेब असतील, प्रत्येकाने ताकद लावून शेतकऱ्यांना न्याय देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी हे धरणे आंदोलन आहे. जालन्यामध्ये मंगेश साबळेंचं आमरण उपोषण चालू आहे. ह्याचं परिवर्तन त्याच्यामध्ये होणे असं म्हणणं आहे. प्रत्येक पार्टीच्या प्रत्येक पुढाऱ्याने या ठिकाणी स्वतःची ताकद सामान्य शेतकऱ्यांसाठी खर्ची घालणं गरजेचं आहे.
कोळे गावातले नदीकाठचे गाव असल्यामुळे आतूनच नुकसान झालेलं आहे आणि जनावर वाहून गेली, लोक काय गोरगरिबाचे झोपड्या गेल्या, घरं गेली, लोक वाहून गेली, इतकं आतूनच नुकसान झालं आहे. तरी शासनाने 18,000 रुपयाचं नुकसान भरपाईचे मान्य केलेलं आहे, तरी आम्हाला ते मान्य नाही. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही, तोपर्यंत ही सतत चालू राहील. ज्या दिवशी आमच्या नियमाप्रमाणे दखल प्रशासन घेईल त्या दिवशी आम्ही मागण्या मान्य घेऊन आम्ही आंदोलन थांबवू.
आंदोलन चालू आहे.
मी अवधुसिद्ध कोंडीबा हाके, जामगाव खुर्दचा शेतकरी आहे. आज आमच्या गावामध्ये इतकी ढगफुटी झाली की बास, तिथे आम्हाला जायला सुद्धा येत नाही, जनावरांना चारा मिळत नाही. त्या परिस्थिती आम्ही इथं आलो आहे, तरी सुद्धा प्रशासन आमची दखल घेत नाही. जोपर्यंत प्रशासन आमची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे, एवढीच आमची मागणी आहे.
मी सोहाळे गावचा.
मी सुबोध धर्मा मोठे, राहणार वाळूज. माझ्या शेतामध्ये नदी भोगावती आणि नागझरी या दोन नद्या जातात. माझे 3 एकर सोयाबीन पूर्ण सडलेलं आहे आणि माझी जी वस्ती आहे त्या वस्तीला पूर्णपणे पाण्याने येडा टाकला होता. ज्यावेळेस तहसीलदार साहेब आले त्यावेळेस ते म्हणले की तुम्ही फक्त तुमचा जीव वाचवायचा बघा, नुकसानीचं भरपाईचं आम्ही नंतर बघू. आणि आता तलाठी मॅडम आणि हे जे आहेत आपले ग्रामसेवक, त्यांनी काय सांगितलेलं आहे की 200 लोकांची नावं घेतली आणि आता यादीला फक्त 13 लोक आहेत, त्यात माझं नाव वगळण्यात आलेलं आहे. ते आता काय म्हणतात की तुम्ही तिथं राहताय का? त्यावेळेस काय म्हणले की तुम्ही फक्त तुमचा जीव वाचवायचा बघा. त्या ठिकाणी माझं 3 एकर सोयाबीन जे आहे पूर्णपणे सडलेलं आहे आणि वस्तीत जे काय जनावरांसाठी खुराक ठेवलेलं होतं, चारा बाबा आपलं सुग्रास आणि खात, तो पूर्णपणे वाहून गेलेला आहे. आणि आता ते म्हणतात की तिथील तू फोटो आहे का तुझ्याकडे? त्या पाण्यातच जाता येत नव्हतं तर फोटो काढायचा कसा? आणि जे काय माती वाहून गेलेले आहे त्याचे पंचनामे व्हायला पाहिजे. अद्याप तिथपर्यंत कुठलाही तलाठी आलेला नाही वाळूजमध्ये. माझ्या हिशोबाने सर्व शेतकऱ्याला नदीकाठच्या नाही तर पूर्ण शेतकऱ्याला सरसंकट भरपाई मिळाली पाहिजे. आणि ज्या काय शेतकऱ्याच्या घरामध्ये पाणी गेलंय त्या शेतकऱ्याला जेवणासाठी सध्या काय नाही, जनावराला चारा नाही, त्याची देखील ह्या सरकारने दखल घेतली पाहिजे आणि सोय केली पाहिजे.
मी सोहाळेगावचा ज्ञानेश्वर शिवाजी पवार. आज या ठिकाणी वाघोली असेल, चोहाळे असेल, बेगमपूर असेल, या ठिकाणी ह्या गणात एकही पुढारी आला नाही आणि एकही अधिकारी आलेला नाही. ज्या ठिकाणी नुकसान झालं, आम्ही बऱ्याच वेळा फोन केलं, तलाट्यांना फोन केलं तर वरनं प्रशासकाचा आम्हाला आदेश नाही म्हणतात, कृषी अधिकाऱ्याला फोन केलं तर प्रशासकाचा आदेश नाही म्हणतात आणि वर फोन केलं तर आम्हाला वरून कलेक्टरचा आदेश नाही म्हणतात. या ठिकाणी भरपूर जवळजवळ कमरेइतकं पाणी आहे लोकांना जवळजवळ आणि सगळ्यांना असा उडवाउडवीची उत्तरं चालू केलेली आहेत. आम्हाला एक जणाचा पंचनामा झाला नाही, एक जणाचा, काही जणांच्या वड्याला पाणी आल्यामुळं शेरडं सुद्धा वाहून गेलेले आहेत. परंतु
काय भूमिका असेल एकंदरीत आता जे आंदोलन तुम्ही बसणार ते जर किती दिवस बसणार, काय करणार?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसणार. ज्यावेळेस मत मागायला हे नेते मंडळी येतील त्यावेळेस आम्ही शेतकरी काय आहे त्या नेत्याशींना आम्ही जबाबदारीनं त्यांना ठणकावून सांगू की आम्ही शेतकरी होतो, ज्यावेळेस आम्ही संकटात होतो त्यावेळेस एकाही शेतकऱ्यांच्या व्यथा तुम्ही विचारण्यासाठी आलेला नाही, त्यावेळेस तुम्ही मतं मागायला येतात त्यावेळेस आम्ही आमच्या शेतकऱ्याची एकजुटी काय असते ते ह्या नेते मंडळाला आम्ही एकाजुटीने सांगू.